पवित्र तुमच्या स्मृती, अनंत तुमची माया, नित्य असू द्या आमच्यावरती अखंड तुमची छाया. मान्यवर महोदय, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष, आमच्या तीर्थरूप स्वर्गीय मारुती बाळकृष्ण शिर्के भाऊ यांचा दशकपूर्ती पुण्यस्मरण सोहळा रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजला असून त्यानिमित्त पुढील कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सायंकाळी पाच ते सहा दोनशे टाळकरी बांधवांचा हरिपाठ. सायंकाळी सहा ते साडेसहा शिवशंभो भजनी मंडळ जुन्नर यांचे सुप्रसिद्ध भजन. सायंकाळी साडेसहा ते साडेआठ हरिभक्त परायण श्रावण महाराज जगताप यांचे हरिकीर्तन. रात्री साडेआठ वाजता बांधकाम कामगार बांधवांचा गौरव सोहळा आणि स्मृतिभोज. ठिकाण उत्तम लॉन्स मंगल कार्यालय, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आपले स्नेहांकित श्रीमती रंजना मारुती शिर्के, श्री दीपक मारुती शिर्के, सौ स्वाती नवनाथ शिंदे, श्री अमोल मारुती शिर्के. संपादक, अकोले टाइम्स न्यूज. यावेळी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्त परायण श्रावण महाराज जगताप यांची कीर्तन सेवा होणार आहे.